नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे. आजच्या महत्त्वाच्या बातमीत मुंबई उच्च न्यायालयाने शिवसेना म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे नेते सुनील मोदी यांचा राज्यपालाच्या बारा विधान परिषद सदस्यांच्या नामनिर्देशन रद्द करण्याच्या निर्णय विरोधात दाखल केलेला जनहित याचिका फेटाळला आहे. या निर्णयात न्यायालयाने याचिकेला निराधार ठरवून फेटाळली आहे. चला तर या प्रकरणाच्या तपशिलाकडे एक नजर टाकूयात. आज नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस मुंबई उच्च न्यायालयाने शिवसेना म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे नेते सुनील मोदी यांचा राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्या बारा विधान परिषद सदस्यांच्या नामनिर्देशन रद्द करण्याच्या निर्णय विरोधात दाखल केलेला जनहित याचिका फेटाळला गेला आहे. मुख्य न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय आणि न्यायमूर्ती अमित बोरकर यांच्या खंडपीठाने याचिकेला निराधार ठरवत ती फेटाळली. पाहुयात काय आहे मुद्दा. जुलै दोन हजार तेवीस मध्ये सुनील मोदी यांनी राज्यपाल कोश्यारी यांच्या पाच सप्टेंबर दोन हजार बावीसच्या निर्णय विरोधात पी I L दाखल केली होती. या निर्णयानुसार राज्य सरकारने शिफारस केलेल्या बारा विधान परिषद सदस्यांच्या नामनिर्देशनाला राज्यपालांनी रद्द केले होते. हे नामनिर्देशन महाविकास आघाडी सरकारने केले होते, ज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारच्या येण्याच्या नंतर ते रद्द करण्यात आले. पाहुयात न्यायालयाने नक्की काय केले. सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी उच्च न्यायालयाने या प्रकरणाबाबत आपला निर्णय रोखून ठेवला होता. मात्र आजच्या निर्णयात सुनील मोदी यांच्या याचिकेला निराधार ठरवून ती फेटाळली. पाहुयात काय आहे ताज्या याचिकेची माहिती. सुनील मोदी यांनी आणखी एक पी I L दाखल केली आहे, ज्यात त्यांनी चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी राज्यपालाने सात विधान परिषद सदस्यांचे नामनिर्देशन केले होते, त्यात विरोध केला आहे. मोदी यांनी आरोप केला आहे की राज्यपालाची ही कारवाई पूर्वीच्या याचिकेच्या निर्णयाची अडचण निर्माण करण्यासाठी केली आहे. आता न्यायालय या नव्या याचिकेवर लवकर